चला काही सेकंदात उत्तर काढूया. एक ते दहा नैसर्गिक संख्येची बेरीज किती? एक ते शंभर नैसर्गिक संख्येची बेरीज किती? एक ते हजार नैसर्गिक संख्येची बेरीज. काही सेकंदामध्ये मित्रांनो हातात पेनसुद्धा तुम्हाला घ्यायची गरज नाही, पण स्पर्-, स्पष्टीकरणासाठी मी सांगतो तुम्हाला. पहा मित्रांनो, या ठिकाणी एक ते दहा नैसर्गिक संख्येची बेरीज आहे. एकूण संख्या शेवटी किती आहे? दहा. शेवटची संख्या किती आहे? दहा आहे. दहाची अर्धी किती? पाच. दहाची हाफ पाच. परत ती संख्या लिहा. झालं उत्तर मित्रांनो. बघा काही सेकंदामध्ये उत्तर निघाल. एक ते दहा संख्यांची बेरीज पंचावन्न. आता एक ते शंभर पाहूया मित्रांनो. एकूण शेवटची संख्या शंभर, शंभरची अर्धी पन्नास. परत ती संख्या लिहायची आहे पन्नास. उत्तर झालं मित्रांनो. आता या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो तुम्ही काढा. आणि मित्रांनो लक्षात ठेवा, हा फॉर्म्युला फक्त एक ते दहा, एक ते शंभर, एक ते हजार, एक ते दहा हजार या संख्यासाठी आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.